राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघामध्ये विजयाची हॅट्रिक करणारे पाणीदार आणि कार्यसम्राट आमदार मान्य श्री प्रकाशराव आबिटकर यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संभाजीराव महादेव आरडे सर आणि संदीपदादा संभाजीराव आरडे, आमदार प्रेमी, वाघापूर.
हॅलो.
हा.
साहेब नमस्कार. डोंगे साहेब काय?
हा?
डोंगे साहेब बोलता काय?
कोण?
गावडीतनं बोलतोय.
राहुरीत ना?
गारवडीतनं बोलतोय.
कोण?
आकाश कल्याणकर.
हा, बोला की.
साहेब, तुझे दर दुधा दराचं काय भानगड ते?
कोणाची?
दूध दर का कमी केलाय?
दूध दर कमी केला आहे कारण दूध दर आता शासनानं 28 रुपये केला आहे.
हा.
आता जवळजवळ ते कर्नाटक हे ते सगळा 5-6 महिन्यापूर्वीपासून ते कमी केलता.
बर.
कोल्हापूर जिल्हा फक्त राखला होता.
हा.
पावडरला दर नाही, पावडर शिल्लक जास्त पडाली आहे, त्यामुळे शासनानं
आता दोरी घ्यायची का काय घ्यायची तुम्ही सांगा हो.
हा?
आता आम्हाला दोरी घेऊन द्या, लावता कुठे गळपास.
घेऊन देऊ.
तेवढं तर आले आमच्यात.
बर बर बर.
ते सुग्रास तुम्ही 500 करा की बघूया मग तुमच्यात किती दम आहे बघूया.
कोण बोलतोय?
आकाश कल्याणकर बोलतोय गारवडीतनं.
आकाश कल्याणकर.
हा.
मग ते हे मला का विचारलं तुम्ही?
तुम्ही संचालक नाही?
हाय की.
मग तुमचं काम आहे, तुम्हाला विचारणार आम्ही कुणा विचारणार मग?
अजिबात नाही, तिकडे चेअरमनला जाऊन विचारा जावा.
अहो चेअरमनला मी विचारणार की चेअरमनचा नंबर
विचारा विचारा जावा, विचारा जावा.
चेअरमनला नंबर पाठवा.
विचारा, मी कशाला, तुम्ही चौकशी करून घ्या.
मग तुम्ही काय कामाला कसं आला असं तुम्ही?
हा?
तुम्हाला विचारणार आम्ही, मग कुणा विचारणार?
आम्हाला विचारायची काय गरज नाही, चेअरमनला विचारा, त्यानं केला कमी ते. चला जाऊ.
चेअरमनला विचारणार आहे, आंदोलन करणार जोरात, मग सांगतो तुम्हाला.
करा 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 करा.
हा. शेतकऱ्याला बोंबला लावणार तुम्ही.
करा करा करा.
की तुम्ही तुमची भाषा आहे की नाही, करा हे करा, बघतो काय करायचं आम्ही बी.
अहो काय तुम्ही बोलायला म्हणून मी बोलायला, तुम्हाला कळत नाही बोलायचं.
कमी करा हो.
मी सरळ सरळ सांगायला लागलोय, कर्नाटक पावडरीचे दर कमी झालेले आहेत, तर तुम्ही बोलायला कसं मला दुरी
साहेब, मला सांगा, शेतकऱ्याला काय करायचं का सांगा? 25 लिटर दूध, 25 रुपये लिटर दूध जर घाला झालं तर शेतकऱ्यांना काय करायचं? सुग्रास तुमचा 1260 रुपये सुग्रास.
बरोबर.
मग ते हिशोब तर लागा नको सांगा. वैरणचे वय आपण बाहेर बोंबलं जाऊ सोडा, ते खाते तरी बाहेर पडू दे.
होय की, पण आता ते दरच शासनाने कमी केला, त्याला काय करणार? शासन काय करते बघा अगोदर, शासनाने किती दिवस अगोदर दर उतरलाय बघा.
आता 21 तारखेला दर उतरला.
आणि इतकी दिवस तुमच्या आता ते कोल्हापूर जिल्ह्यात दर टिकवून ठेवला. आता ती पावडर शिल्लक राहिल्यानंतर पावडर जर जात नसेल तर संघ काय करणार?
मग असं करता का संघच बंद पाडता तिकडे.
संघ.
हा, दुधाचं दूधच बंद करतो आम्ही.
चालेल चालेल की चालेल.
मग काय करताय बघा, तुमचं सगळ्यांना किती पगार का कोण कोण काय आहे ते सगळं बघूया की मग.
चालेल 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 चालेल, करा की.
मग शेतकरी मरतोय का कोण मरतोय बघूया हो.
चालेल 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 चालेल, करा करा.
हे चाललंय सगळं तुमचं शेतकऱ्या जीवा चाललंय, पण तुम्ही काय करा शेतकऱ्याला सपवायला असा.
हो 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 हो.
हा, चालतंय, ठीक आहे.
चालेल चालेल, ओके.
राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघात विजयाची हॅट्रिक झाल्याबद्दल कार्यसम्राट पाणीदार आमदार मान्य श्री प्रकाशराव आबिटकर साहेब यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते, संस्थापक अध्यक्ष, विकास सेवा संस्था नवले, मान्य श्री वसंतराव रामचंद्र पाटील उर्फ भाऊ.